सध्याच्या सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प शुक्रवारी संसदेत सादर करण्यात आला. प्रभारी अर्थमंत्री तथा रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी हा अर्थसंकल्प मांडला. मध्यमवर्गीयांना खुश करण्याचा प्रयत्न यातून करण्यात आला आहे. सर्वसमावेशक अर्थसंकल्प असल्याने समाधान व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे येत्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तरतुदी मांडण्यात आल्याच्या प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करीत आहेत.
हे बजेट निवडणुकीच्या पूर्वीचं शेवटचं बजेट असल्यामुळं मोदी सरकारने सगळ्यांना काही ना काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनाचं इन्कम 2.5 लाखाच्या आत होतं त्यांचा TDS cut होत होता आणि त्यामुळे त्यांना इन्कम टॅक्सचं रिटर्न फाईल करावं लागत होतं रिफंड घेण्यासाठी. आता ह्या बजेटमध्ये ते 10,000चं लिमिट जे TDS cut करायचं होतं ते बँकांना आणि पोस्ट ऑफिसना 50-40 हजारपर्यंत नेल्यामुळं त्यांचे थोडे श्रम वाचतील, हे एक मला महत्त्वाचं वाटतं आहे. त्याचबरोबर ज्यांचं इन्कम 5 लाखाच्या आत आहे, आता सेक्शन 80Cमध्ये 1.5 लाख रुपये सेविंग केल्यानंतर किंवा न्यू पेन्शन स्कीममध्ये आणखीन एक 50,000 रुपये सेव्ह केल्यानंतर 7 लाखापर्यंतचं इन्कम असलेल्यांसाठी 12,500 रुपये चं इन्कम टॅक्स सेव्ह होणार आहे. त्याच्यामुळं ते थोडे पैसे सामान्य लोकांच्या हातामध्ये राहतील, हे देखील मला महत्त्वाचं वाटतं आहे. आणि लोकांनी ह्या सेविंगचा उपयोग मी एक गुंतवणूक सल्लागार असल्यामुळे गुंतवणूकसाठी करावा आणि आपले वाचलेले पैसे त्यांनी पुढे वाढवण्यामध्ये फायदा करून घ्यावा असं मला वाटतं आहे. शेतकऱ्यांना देखील काही ना काही दिलेलं आहे आणि मेनली हे इलेक्शनच्या पूर्वीचं बजेट असल्यामुळं पॉप्युलस बजेट आहे असं मला वाटतं आहे.
या अर्थसंकल्पाचा ॲनालिसिस करताना दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक तर हे एक InterimBudget आहे, म्हणून ज्या गोष्टी एका फुल फ्लेज बजेटमध्ये करता येतात त्या सगळ्या इथं करता येत नाहीत, ती एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी एक इलेक्शन इयर असल्यामुळं इलेक्शन इयरचे जे काही लिमिटेशन्स आहेत, त्यांचे जे काही कंपल्शन्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे अर्थसंकल्प मांडलं गेलेलं आहे. आता इलेक्शन इयरमधलं बजेट म्हणजे साहजिकच आहे की ते एक पॉप्युलिस्टिक बजेट असेल, पण हे जरी पॉप्युलिस्टिक असलं तरी हे फार विचारपूर्वक केलेलं आहे असं माझं मत आहे. कारण एकतर शेतकऱ्यांच्या हातात जेव्हा पैसा आपण देतो तेव्हा त्यांची आपण इन्कम स्पेंडिंग ॲबिलिटी आपण वाढवतो. काही लोकांचा असा विचार असेल की ह्याच्यामुळं फिस्कल डेफिसिट फार वाढलेला आहे, पण त्यांनी फिस्कल डेफिसिटचा फिगर 3.4% ठेवलेला आहे आणि जी इकॉनॉमी 8% वाढत आहे त्याला 3.4% हा फार मोठा फिगर आहे असं मला काही वाटत नाही. Therefore it is manageable. दुसरी गोष्ट, जेव्हा कर सवलती दिल्या जातात तेव्हा त्या मध्यमवर्गीय माणसाकडं डिस्पोजेबल इन्कम येतं, तेच पैसे तो खर्च करतो, त्याच्याने इकॉनॉमीला चालना मिळते, तोच पैसा फिरत जातो आणि त्याच्यावरती प्रत्येक लेवलला गव्हर्नमेंटला GSTच्या रूपात उत्पन्न येत राहतं. सो ते दोन्ही पर्पसेस सर्व करतं. एक तर लोकांना पैसे मिळाले, दुसरं इकॉनॉमीला चालना मिळाली. दुसरी कर सवलत जी आहे ते रेसिडेन्शियल हाऊस प्रॉपर्टीबद्दल, ती फार विचारपूर्वक आणि इंटेलिजंटली केलेली आहे असं मला वाटतं. कारण ऑन वन हँड लोकांना इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी मिळाली आणि दुसरीकडं जे रिअल इस्टेट सेक्टर अगदी मंदीच्या ह्याच्यात गेलं होतं त्याला फार चांगली चालना मिळणार आहे. तिथं एकदा चालना मिळाली की that is the biggest employing sector of our economy. म्हणून that is why real इस्टेटला जेव्हा चालना मिळेल तेव्हा सगळ्यांनाच तो बेनिफिट आहे. देअरफॉर इलेक्शन इयर जरी असेल तरी त्यांनी फार चांगल्या कर सवलती दिलेल्या आहेत आणि विचारपूर्वक केलेल्या आहेत. The other thing is, for the first time कुठल्या काही फायनान्स मिनिस्टरनी एक विजन स्टेटमेंट दिलेलं आहे. चांगले 10 वर्षाचं त्यांनी विजन दिलेलं आहे की India, where would India like to go. मग ते स्पेसमध्ये असेल किंवा सायंटिफिक प्रोग्रेसमध्ये असेल, ॲग्रिकल्चर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, असा विजन स्टेटमेंट फार गरजेचं आहे. Therefore the entire nation knows where exactly we are heading. So overall, given all its limitations, मला वाटतं त्यांनी एक फार चांगली कामगिरी केलेली आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
हा जो आजचा अर्थसंकल्प सादर केला आहे हा बहुजन हिताय बहुजन सुखाय ह्या स्वरूपाचा आहे. अपेक्षेप्रमाणे शेवटचं वर्ष असल्यामुळे हा थोडा पॉप्युलिस्ट बजेट हा राहणारच होता आणि त्याप्रमाणेच त्यांनी केलेला आहे. मला सर्वात एक आवडणारी गोष्ट म्हणजे सर्वप्रथमच हिस्ट्रीमध्ये फायनान्स मिनिस्टरने टॅक्स पेयर्सचे आभार मानलेले आहेत. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये नमूद केलं की आजपर्यंत तुम्ही जे प्रामाणिकपणे टॅक्स भरलात त्यामुळेच गव्हर्नमेंट आज रस्ते बांधणी असेल किंवा बाकीचे काही कामं जी गव्हर्नमेंटची केलेली आहेत ती करता आली. उज्ज्वला योजनामध्ये जवळजवळ 6 कोटीपेक्षा जास्त स्त्रियांना गॅस कनेक्शन पुरवता आलं, 18,000 खेड्यांना वीज पुरवता आली. अशी जी अनेक कामं आज जी केलेली आहेत त्याबद्दलचे त्यांनी आभार मानलेले आहेत. ही एक सुखावह गोष्ट आहे आणि ही त्यांनी लक्षात घेतली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आजच्या ह्या अर्थसंकल्पात त्याने बऱ्याच गोष्टींना हात लावलेला आहे. आपलं शेतकऱ्यांचं जे उत्पन्नाचं साधन आहे ते वाढवण्यासाठी म्हणून त्यांनी वेगवेगळ्या योजना सादर केलेल्या आहेत. ह्या गव्हर्नमेंटचं निदान एक चांगली कौतुकाची गोष्ट एवढीच आहे की त्यांनी जे काही प्रॉमिसेस केले त्यातले बरीचशी प्रॉमिसेस त्यांनी पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे निश्चितच ह्या पुढच्या काही वर्षामध्ये सगळ्यांचं जीवनमान सुखावं व्हावं हा उद्देश आहे. त्यासाठी त्यांनी पेन्शनरसाठी सुद्धा काही काळजी घेतलेली आहे, त्यांनाही काही सवलती दिलेल्या आहेत. असंघटित कामगारांसाठी सुद्धा काही योजना केलेल्या आहेत. आता ह्या प्रत्यक्षात आणण्यासाठी मात्र सगळ्याच MP आणि MLAंनी काम करायला पाहिजे आणि ते केलं नाही तर नुसत्या ह्या घोषणाच राहतील. तर माझी ही अपेक्षा आहे की प्रत्येक पॉलिटिशियन लोकांनी बाकीचे सगळे भेदभाव विसरून ह्या ज्या योजना आहेत ह्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तरी निश्चित केलं पाहिजे, तरच या अर्थसंकल्पाला काहीतरी अर्थ उरेल. धन्यवाद.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. 99 महिन्यात मिळवा 1 लाखाचे 2,50,000. कमीत कमी गुंतवणूक रुपये 10,000, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 2 लाख. गुंतवणूक फक्त रुपये 10,000च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. Toll free number 1800 212 4050. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.